नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आले आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय गुड न्यूज आहे. तर आता जे तुम्ही बघत आहात, 8 दिवस झाले की जवळजवळ 4,500 बहिणींनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली होती. त्यांनी स्वतःहून अर्ज केले होते. त्यांनी महाराष्ट्र सरकारला स्वतःहून अर्ज केले होते की अशा 4,500 बहिणी या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र होत्या, म्हणून त्यांनी त्यांचे अर्ज हे स्वतःहून केले होते सरकारला की आम्ही आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहोत, आमचे नाव आता लाडकी बहीण योजनेमधून कॅन्सल करा. परंतु त्याच्यानंतर शासनाने काय निर्णय घेतला होता की आता 4 लाख बहिणी म्हणजे जवळजवळ 2.5 कोटीमधून 4 लाख बहिणी या लाडकी बहीण योजनेतून आता कॅन्सल होणार आहेत. परंतु गुड न्यूज लवकर बघा मोठा व्हिडिओ.